नमस्कार, दक्ष पोलीस वार्ता या न्यूज चॅनल यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशा महिलेशी चर्चा करणार आहोत की ज्यांनी अतिशय अवघड समजली जाणारी PhD परीक्षा आज त्या उत्तीर्ण झालेल्या आहे आणि सिन्नर तालुक्यातील कणकोरी गावच्या त्या एक कन्या आहे. आपण त्यांच्याकडून त्यांचा अभिप्राय जाणून घेऊया.
आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांच्या अंतर्गत जागतिकीकरण आणि आंबेडकरवादी कविता या विषयांवरती माझा जो प्रबंध आहे तो प्रबंध मी सादर केलेला होता विद्यापीठाकडे आणि आज माझी अंतिम मौखिक परीक्षा पार पडलेली आहे आणि मला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने डॉक्टरेट ही पदवी आज मिळालेली आहे. तर या खडतर प्रवासामध्ये माझे सर्व कुटुंबीय, त्याचबरोबर माझे आई वडील यांनी माझ्यासाठी जे अपार कष्ट केलेले आहेत आणि माझ्या शिक्षणासाठी त्यांनी मला ज्या वेळोवेळी गोष्टी ते पुरवत गेले, त्यांची परिस्थिती नसताना देखील त्यांनी मला शिक्षणाची जी संधी दिली, तर त्या संधीचा आज मी कुठेतरी त्यांच्यासाठी एक अभिमानाचा क्षण या निमित्ताने देऊ शकलेले आहे, याबद्दल मला समाधान वाटतंय. आणि दक्ष पोलीस वार्ता यांनी मला जी काही बोलण्याची संधी दिलेली आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.